काय बनवलंय?
Milkshake,
कशाचा?
dragon fruit, apple, banana,
Mix fruit आहे काय?
dry fruits पण आहेत वरती आणि हे जॅकफ्रूट जॅकफ्रूट फ्रूट.
बघितलं.
हा. भारी ज्यूस बनवलाय सोना.
तिकडं.
हा मम्मीला.
तर आजपासून व्हिडिओ काढायचं टेन्शन संपलेलं आहे. व्हिडिओ व्हिडिओ काढायचं हो,
नाही नाही. कॅमेरा होल्ड करायचा.
कॅमेरा पकडायचं. व्हिडिओ तर रोज काढत राहणार, पण mobile पकडायचं लय अवघड होतं.
Mobile mobile mobile
एका हाताने मोबाईल पकडायचा, मग तो व्हिडिओ काढायचा. मग साहेबांनी माझ्यासाठी ना शेवटी मागवलं स्टँड, आहे की नाही हो?
mobile stand.
Thank you बरं का हो.
तू चांगलं करते म्हणून म्हटलं चल काहीतरी.
कारण रेसिपी का आपण आता करताना स्वयंपाक वगैरे दाखवतो, भाजी वगैरे करताना ते कॅमेरा एक इकडं हलतो, कांदा एक इकडं हे होतोय. तर thank you, तुम्ही मागवलं बरं का. जाऊ का आता? साहेबांसाठी स्पेशल बनवायचे, त्यांनी माझ्यासाठी हे मागवलं म्हणून स्पेशल त्यांच्यासाठी जेवण आहे आज.
काय आता समजेल का काय बनवायचं?
नाही आत्ताच नाही, नंतर.
बरं बघू मग काय बनवायचं.
तर स्पेशल म्हटल्यावर साहेब काय म्हणतात काय, मुगडाळीची खिचडी येते काय नो, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे त्यांना. हां, आता मुगडाळीची खिचडी दिली का तुम्हाला?
काय माहिती नाही. ते आवडते मूग डाळ लाईट डिनर.
नाही नाही, स्पेशल आहे स्पेशल.
बरं बरं बघू मग.
चालते, ओके.
सरप्राईज.
तर पाहू शकता ही मटकी आपण ठेवली होती. आज बघा त्याला किती मोड आलेले आहेत, कालच्यापेक्षा आज जास्त मोड आलेत. तर काल जसं म्हणल्याप्रमाणे आज आपल्याला बनवायची मिसळ. तर काय मस्त मोड आलेत. आणि गावावरून मटकी आणलेली आहे, गावरान मटकी, गावाला भारी भेटते मटकी. मग येतानाच गावावरूनच आणतो आम्ही मटकी, हुलगं तिकडून गावावरूनच आणतो. तर मटकी टाकली पाण्यात आता आणि कुकर ठेवून घेते गॅसवरती. कांदा कापून घेतलेला आहे इथे एक. आपल्याला घ्यायची मटकी शिजवून, त्यासाठी ना दोन चमचे टाकते बरं का तेलाचे. तेल तापले आता, हा कांदा टाकून नाही तेल टाकलं इथं, जिरे मोहरी टाकली आणि हे जिरे टाकले. आणि हे थोडंसं हिंग. कांदा चांगला ब्राऊन कलर होऊन देते. हळद टाकते. कांदा झालेला आहे फ्राय.
डॉक्युमेंट पण काढायचे बरं का तिथं जायला. डोमिसाईल कॉलेज कॅम्पस आहे ते.
तर दोन तीन मिनटासाठी आपण असंच मटकीला फ्राय करून घेऊ आता. तर मटकी चांगली फ्राय झालेली पहा आणि इथं मी पाणी ओतून घेतलंय. तर फक्त एक ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. तर पाणी घेतले शिजायसाठी टाकून नमक टाकून. तर नमक टाकल्यानंतर आहे ना चांगलं परत एकदा मिक्स करून घेते मटकीला आणि नमकला. आणि ना थोड्या वेळ आता एक दोन शिट एकच शिट्टी घ्यायची, नंतर त्याची हवा पण काढून टाकायची. जर कुकरची हवा आहे ना काढून नाही टाकली ना मटकी खूप शिजते, त्यामुळे ना आपण गॅस बंद केल्यानंतर एक दोन मिनटानंतर आहे ना ती हवा शिट्टीवर करून आहे ना सोडून द्यायची. तर आता कुकर आहे ना दुसऱ्या गॅसवर ठेवला आहे आणि कढई इकडं आता मसाला भाजायचा आहे. तर मिसळसाठी जो मसाला बनवायचा ना आपल्याला तो भाजून घेते आता या कढईमध्ये. तर एकीकडे होतील कुकरच्या शिट्ट्या आणि आपण आता इथं मसाला घेऊ करू तोपर्यंत.
तर मटकीचा गॅस केलाय बंद. आणि हे धने, लवंग, काळी मिरी, लसूण. तर मसाल्यात आपण लाल मिरच्या, लसूण, धने, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, अद्रक हे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे. तर हा मसाला चांगला फ्राय झाला आहे, आता काढून घेते. तर याच कढईमध्ये ना आपण आता दोन कांदे कापून घेतलेले आहेत, त्यांना पण चांगलं फ्राय करून घ्यायचे. तर कुकरची शिट्टी ना वाफ काढून घेते, नाही तर मटकी जास्त शिजते. तर कांदा परतलाय, कांदा काढून घेतला बघा थंड झाल्यावर. आणि टमाटर आणि धनिया पत्ता टाकला याच्यात मी. तर शैलाताईंचा माझा कॉल चालू होता बरं का. मिसळ टाकलेली आहे, थोडीशी राहिली, आता मसाला वगैरे फ्राय करून घेते. मसाला वगैरे सगळा टाकलाय, दाखवते तुम्हाला. तर तेल सुटायला लागले बरं का. आता आपण आहे ना घेऊ मटकी टाकून त्यात. तर बघा मटकी कशी आहे. तर मटकी टाकून घेतली आणि कुकरमध्येच गरम पाणी करायला ठेवले, गरम पाणी टाकते. तर का शैलाताईंनी आज बिस्किट बनवलेत आणि हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट आहेत, किती छान बनलेत. सो रोशन, तुला ते नानकेट आवडतात ना, सेम तसं आहे. अरे नानकेट आवडतात ना तुला ते बेकरीतले, सेम तसं झालेत बघ. आंटीने घरी बनवल्यात गव्हाच्या पिठाचे शिवाय.
चला आम्ही रिव्ह्यू देतो. वाव,
हां तोड. वाव, किती सॉफ्ट झालेत ना.
मस्त झालं,
सांगा आंटीला काय म्हणसाल?
मस्त झालं एकदम.
तर आम्ही ते नानकेट खाल्ले बरं का, मस्त झालेले आहेत आणि गव्हाच्या पिठाचे आहेत, त्याच्यामुळं काही हेच नाही, तोडच नाही शैलाताईंना. लय भारी भारी रेसिपी बनवतात आणि खूप मस्त आहे, एकदम बेकरीसारखं.
बेकरीसारखं काय यार, नंबर वन आहे. बेकरीमध्ये अशा कुठे असतात.
हां, ते तर मैद्याचे असते, गव्हाच्या पिठाचे, खरंच खूप भारी झाले. शैलाताई thank you बरं का, लय मस्त झालेले आहेत.
Thank you ताई, छान झाल्या हा. गरम, त्या पण गरम खायला मिळाल्या.
गरम गरम बनले आणि लगेच दिलेत त्यांनी.
रिमोट पण आहे.
Thank you. तर पहा अशी तरी आलेली आहे.
नको नको
थोडंसं नमक कमी होतं, नमक टाकले.
नको ना.
आता झाकण ठेवते आणि पाच सहा मिनटं ठेवते तसंच.
ना लाईन मारित
आणि हे पहा पुणे, संध्याकाळचं पुणे. तर जेवायला बसलोय आता आम्ही. इथं नमकीन घेतलंय, कांदा, लिंबू, पाव आणले,
दही आण ना
तू खोल.
पाव आणलेत. आणि ही बघा आपली स्पेशल मिसळ, पुणेरी मिसळ आपली स्पेशल.
एक एकदा प्लेटमध्ये लावा आणि मग प्लेट.
मम्मी, दही कशात आहे? स्टीलच्या ह्याच्यात आहे?
नाही नाही होत ते नाही का,
कॅसरोल मध्ये
रोशनला खायची दही आणि ते भेटाना सोनाला, लई गडबड चालली यांची.
तुला नाही खायचं मोठा.
बाबा, तुम्हाला असा स्पून पाहिजे?
ते याच्यासाठी म्हटलं होतं.
तू नाही बनवणार कधी मी. तू काय आपला काकडे.
आपकुल
काकडी खाणार तू.
काय की चमचा रे भाई.
मम्मी.
तर आम्ही स्पेशल घरगुती मिसळ बनवलेली आहे. आवडल्यास कमेंट, तर आजचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Comment पण करा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब करायला पण नका विसरू.
हा लाईक करा, लाईक.